हम्म.
कारण सोन्या आमचा खरा सोना आहे. कारण वरती या दुसरे जे बिनजोडवाला आहेत त्यांनी नाव फिरून फिरून वरती नेलं आहे, पण त्यांची कृपा म्हणून आज आम्ही या लेवलला आलो आहे.
शंभर टक्के.
लक्की आणि सोन्याची जी गाडी होती ती दोन्ही साईडला पळणारी होती आणि त्यांच्या गाडीचा जो स्पीड होता तो हल्ली आमची जे सुंदरची आणि याची गाडी पळते ती सेम गाडी पळते.
हम्म. ओके. हम्म.
लक्कीची कमी तर खूपच, त्यांची कमी येऊन कोण भरणार नाही, कारण आमच्या गोट्यात एकच बैल आणि त्याच्या जोडीला जो असणारा बैल आहे त्याच्या आम्हाला नेहमी कमी बसणार आहे.
ओके. हम्म. ओके दादा, काय सांगाल सोन्याबद्दल? अं, कुठनं घेतला होता आपण आणि कधी खरेदी केलेली?
पण सुंदर आहे जो बैलाला आमच्या पुरेपूर पुरतोय, कुठेच त्याला कमी पडत नाही.
हम्म.
आणि काय सु हो.
तर अं, म्हणजे अशी बरीच अं, चर्चा असेल की सोन्या म्हणजे एकदम सड पातळ आहे, म्हणजे अगोदरपासून अं, म्हणजे त्याच्या अंगावर जास्त मांस नाही पण पल एकदम टॉपचा आहे.
अगोदर तुम्ही दोन त्याचा वजन वाढणार पण नाही ना काहीच नाही, कारण तो शर्तीतून गेलाय ना उपाशी धरतोय तो.
हम्म.
जो बी पायरा भेटतो तो बी त्याला जुलूनच भेटतोय आणि त्याला सांभाळून पण घेतो तो.
ओके.
हे हे आणि जेवढा आनंद दिला तेवढा कोणीच दिला नाही आम्हाला आनंद.
मित्रांनो, समोरच बघू शकता खुटारी पनवेलचा सोन्या, ज्याने सध्या आली अं, मुंबईच्या बिनजोडमध्ये एक आपलं वेगळीच छाप सोडून दिलेली आहे आणि एक सुंदर असा पैरा अं, जमवलं त्यांनी सुंदर सोबत आणि ही गाडी सध्या मुंबईमध्ये एकदम टॉपचा वेग घेते. तर अं, दादा आहेत, अं, दादांशी आपण बोलूया आणि त्यांची संपूर्ण सवंगडी मागच्या साईडला दाखवू इच्छितो की खूप सारी त्यांची मंडळी इथे बसलेली आहे. आता आपण दादांशी बोलू. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार. सुनील किसन म्हात्रे,
अं, दादा कुठून आलेत आपण?
खुटारी गाव.
ओके. काय बोलताय दादा सोन्याबद्दल? कारण का आप- आता आपल्याला बघायला भेटतोय की सोन्या एकदम टॉपचा स्पीड लावतोय आणि गेल्या वर्षी पण देखील त्याच्या खूप साऱ्या शर्यती झाल्या होत्या आणि सगळ्या शर्यतीमध्ये त्यांनी विजय प्राप्त केलेला. काय बोलताय?
सोन्याबद्दल बोलायचं काय तेवढा आम्हाला कमीच पडणार आहे, कारण सोन्या आमचा खरा सोना आहे.
हम्म.
कारण जेव्हापासून तो आमच्या दावणीत आलाय तेव्हापासून त्याचा स्पीड कमी झालेलाच नाही.
शंभर टक्के. हम्म. शंभर टक्के.
आणि आम्ही कसं आहे खालीमध्येच राहण्यात आम्हाला आनंद, पण आम्हाला वरती या दुसरे जे बिनजोडवाला आहेत त्यांनी नाव फिरून फिरून वरती नेलं आहे, पण त्यांची कृपा म्हणून आज आम्ही या लेवलला आलो आहे.
<laughs> नक्कीच दादा, म्हणजे आपण एक नाद म्हणून शर्यती केलायचे, तर अं, नंतर अं, असं व्हायला लागलं की बिंजोडवाले नाव फिरून फिरून तुमचं पण नाव कुठेतरी वरती चाललंय.
असं हा हा नाद म्हणून केलता. हा वरती झालं.
कसं वाटतंय आज तुम्हाला एवढं सगळं प्राधान्य दिले जातं? आज तुम्हाला तरी वाटतं ना, गेल्या वर्षी तुम्ही छत्तीस का आसपास अं, काहीतरी शर्यती मारल्या लगातार नॉनस्टॉप.
हो, छत्तीस नॉन स्टॉप.
नक्कीच अं, काय बोलताय लक्की बद्दल? कारण का लक्की शिवाय काहीच नाही आहे सोन्या. कारण का मागच्या वर्षी मी बघितलं की एकदम टॉपचं स्पीड लावायचं लक्की आणि सोन्या आपली घरची गाडी.
लक्की आणि सोन्याची जी गाडी होती ती दोन्ही साईडला पळणारी होती आणि त्यांच्या गाडीचा जो स्पीड होता तो हल्ली आमची जे सुंदरची आणि याची गाडी पळते ती सेम गाडी पळते.
हम्म. ओके. हम्म. ओके. म्हणजे आज बघायला गेलं तर
हा कुठेतरी आमच्या लक्कीची जी कमी भासत होती या आपल्या सुंदरमुळे कमी आमची भरून निघाली आहे.
हम्म.
तर बघा आंबेगावचं सुंदर आहे इथे आणि सुंदर असा नंदी आपण नेहमी बघत असतो, एकदम ब्लॅक ब्लॅक टायगर. तर अ, येऊया परत मामांकडे. सुंदर बद्दल पण आपण मा- माहिती घेणारच आहोत, पण अ, मामाला अजून अ, विचारूया. मामा, कमी भासते का ना तुम्हाला लकीची?
लक्कीची कमी तर खूपच, त्यांची कमी येऊन कोण भरणार नाही, कारण अं, आमच्या गोट्यात एकच बैल आणि त्याच्या जोडीला जो असणारा बैल आहे त्याच्या आम्हाला नेहमी कमी बसणार आहे, असं आहे.
ओके. हम्म. ओके ओके.
त्याची कमी कोणीच कुठेच भरून निघणार नाही.
हम्म. तर दादा, अ, आता तुम्ही एवढे सगळे गुलाल करता, जिथे जाईल तिथे म्हणजे अ, बिनजोडमध्येच आहेत तुम्ही, सतत गुलालामध्ये आहेत. अ, गुलालामध्ये राहणं अ, एवढं इम्पॉर्टंट नाही, पण तुम्ही बिनजोडमध्ये गुलाल करताय, कसं वाटतंय तुम्हाला? कारण का आज अ, तुमचं नंदी पण एकदम टॉपला निघालाय आणि तुमचं खुटारी गावचं नाव एवढं पुढे करतोय.
आज आज आम्ही ज्या लेवलला खेळतोय त्या लेवलला येण्यामध्ये आमच्या मेन सोन्याचा पूर्ण हक्क हक्क आहे, कारण की सोन्या आमचा पहिलेपासूनच त्या लेवलचा होता.
हात आहे. हम्म.
पण आम्हाला कसं आहे, छोट्या छोट्या गाड्या खेळायला मजा यायची.
हम्म. ओके.
आता आपण बघतो सर्रासपणे जे टॉप लेवलला बिनजोड खेळतात त्यांना कुठेतरी वाद निर्माण होतात, काहीतरी लफडे वगैरे होतात, पण आम्हाला ते जमत नाही लफडे वगैरे करायला.
हम्म. हम्म. ओके.
असं.
नक्कीच दादा, आज आपली बैल प्रेमी सेवाभावी संस्था म्हणजे अखिल भारतीय बैलगाडी संघटना आहे, त्याच्यामुळे आपल्याला भांडणं व्हायची आणि काय व्हायची काहीच अं, चिंता नाही. बिंदास आता तुम्ही बिनजोडमध्ये केला आणि तुमचा हा नाव आहे ना सोन्या असाच नेहमीच पुढे ठेवत राहील. दादा, काय सांगाल सोन्याबद्दल? अं, कुठनं घेतला होता आपण आणि कधी खरेदी केलेली?
सोन्या हा जालनावरून घेतला होता आणि किरण पोलीस आहे ना त्यांच्याकडून घेतला होता.
हम्म. हम्म. ओके.
हा, दोन हजार एकवीसला घेतला होता.
ओके, दोन हजार एकवीस ते म्हणजे आता तुमच्याकडे तीन वर्ष आहे कंटिन्यू, सलग तीन वर्ष, आणि तीन वर्षामध्ये तुम्हाला एवढं सगळं आनंद देत आहे.
एकवीस, तीन वर्ष झाला. हा, तीन
छोट्यातल्या छोटी शर्यतीपासून तर आता मोठ्यातल्या मोठ्या शर्यतीपर्यंत तुम्हाला आनंद देतोय, म्हणजे गुलाल पण देतोय.
मोठ्यातल्या मोठ्या.
अं, तेवढाच हात असणार आहे आपला. तुमचा आता स- पैरा झालेला सुंदर, काय बोलताय सुंदर बद्दल?
सुंदर,
कारण का एक टॉपचा स्पीड बघायला भेटतंय आता सध्या गाडी गाडीला.
सुंदरचा बोलण्याचं का- सुंदरचे जेवढे बोलाल ना आपण तेवढी कमी.
हम्म.
पण सुंदर आहे जो बैलाला आमच्या पुरेपूर पुरतोय, कुठेच त्याला कमी पडत नाही.
हम्म.
आणि काय सु- एका बैलाने खेळ होत नाही, आपल्याला माहित आहे, सर्वांना माहित आहे.
शंभर टक्के.
एका बैलाचा काम नाही कुठलीही गाडी करायची.
हम्म. ओके.
आज तो पण आमच्या बैलाला तो कधी वाढ असतो कधी आमचा वाढ असतो, दोन्ही बैला आमची एकामेकांना बरोबर पुरे हा जुलून पळतात.
हम्म. जुलून एकदम जुलून पळतात. आणि दादा पैरा वगैरे कसा काय जुलून आला? कारण का अं, लकीच्या गेल्याच्या नंतर म्हणजे अगोदर आपण घरची गाडी हाकलाचो, आता त्याच्यानंतर आपण अं, पैरे वगैरे करायला लागलो.
पायरा म्हणजे कसा, आता कोनगावला अड्डा होता ना, त्याच्या अगोदर आमचा गरुडा आणि महेशचा गरुडा आणि आमचा हा पलायचा.
हा. हम्म.
पण आम्ही कसं आपल्या एरियात जवळपास असली तर आम्ही जातो, आम्ही जास्त लांब जायला आम्हाला जमत नाही, तर फुकट रात्र होतंय, त्याच्यामुळं काय आम्ही कंटाळा करतोय.
बरोबर. हम्म. हम्म.
कोनगावला होता अड्डा अं, गरुडाचा आणि आमचा पेरा पलवायचा, ते सांगतो कोनगावला ना, आणि इकडं आपल्या पोसरीला जवळ होता, त्याच्यामुळे त्या शेठ लोकांचा फोन आला का आपल्या सुंदरशी पेरा होता जुळत का, बरं चालेल आपल्या इथे जवळपास आपण जवळपासच जाण्याचा प्रयत्न करणार ना, तेवढ्या लांब कशाला.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
मग त्याच्या त्यांच्यामुळे तो गरुडाच्या मुळे सुंदरशी प्यारा झाला.
हम्म. ओके.
त्यावेळी पण आपण चांगली गाडी मारली होती.
हम्म.
कोस कोसरीला
दादा अ, बोलतात ना की रबने बना दी जोडी, तशीच जोडी बनवलेली आहे अ, तुमची सोन्याची आणि सुंदरची.
हा तशी
तर ही जोडी कायमस्वरूपी अशीच राहावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल.
हो हो
तर दादा आज अ, सोन्या आपला म्हणजे किती दाती आहे आता?
पुरं झाले तो.
फुला पूर्ण बैल झालाय.
हो हो.
तर अ, म्हणजे अशी बरीच अ, चर्चा असेल की सोन्या म्हणजे एकदम सडपातळ आहे, म्हणजे अगोदरपासून अ, म्हणजे त्याच्या अंगावर जास्त मांस नाही पण पल एकदम टॉपचा आहे.
अगोदर तुम्ही दोन हजार एकवीस ला बघल्यात असताना तुम्ही तर याच्यामध्ये हल्ली जो सोन्या आहे ना, अगोदरचा सोन्या त्याच्यामध्ये झिरो पर्सेंट या झालाय.
हा.
आत्ता सोन्या म्हणजे एकदम भरलेला दिसतो आणि दोन हजार एकवीस ला एकदम सडपातळ कटिंग लावायला आणतात ना त्याप्रमाणे होता.
ओके. सडपातळ होता. हा. ओके. तर अ, दादा म्हणजे आज तुम्ही एवढी सगळी मेहनत घेतली सोन्यावरती, अजून त्याच्या म्हणजे फिटनेस वरती ध्यान देत आहे, मग येणाऱ्या कालामध्ये तुम्ही त्याच्या म्हणजे त्याच्यावर अजून काम करून त्याचं वजन वगैरे वाढवणार आहात का सेम कंडिशन असणार आहे?
असा हिशोब. त्याचा वजन वाढणार पण नाही ना काहीच नाही, कारण तो शर्तीतून गेलाय ना उपाशी धरतो तो.
हम्म. ओके.
शर्यत जिंकले तर खाना खाईल, हारले तर खाना खाणार नाही, असं त्याचं आहे.
हा. <laughs> म्हणजे त्यांना पण समजतं एक मुख्य जनावराला.
हा
दादा स्वभावाला कसा आहे सोन्या आपला?
स्वभावाला म्हणजे गाय आहे ते गाय. पहिल्या दोन हजार एकवीस ला ज्यावेळेला हाणला त्यावेळेला सैतान होता एकदम रागीट, म्हणजे त्याच्याजवळ दहा दहा पंधरा पंधरा लोक अशी जात नसत, धरायला पण माणसं बोलवायला लागायची असं आहे.
गरीब. हा. एकदम रागीट. हम्म. <laughs> ओके.
आज आज तुम्ही बघितला एकट्याने मांडला बैल एकट्याने, आणि आजचा हातावर आलाय का आमची जी पोरं आहेत, राहुल झाला आपला, विनेश देसाईचा, आपला नितेश म्हात्रे खुटारी, हे जे त्यांचा आतोनात प्रेम त्याच्यावर.
शंभर टक्के. हम्म. हम्म.
आणि आपलं कुठे झाला तो विशाल,
हम्म. ओके.
विशाल एक म्हणजे त्याचा एवढा प्रेम आहे ना त्याच्यावर का बोलून सोय ना.
हम्म.
आम्हाला त्याची आम्हाला मला म्हणजे बैलाचं काहीच करायला लागत नाही, सर्व नियोजन ही पोराच करतात.
दादा आज ओके. ओके. दादा मी बघतोय की पोरांनी जेवले नव्हते, शर्यत झाली आणि मग जेवायला गेले.
हा
काय बोलताय, काय या जनावरांवरती प्रेम आहे पोरांचं?
जेव जेवण म्हणजे त्यांचा कसा विषय होता, आपल्या अगोदर शर्यत होते त्याच्यानंतर आपण जेवू काय करू असं आहे.
हा.
आता त्यांना भरपूर भूक लागलेली आहे, पण तुम्ही आले म्हणून परत ते रिटर्न आले जेव्हाचं टाकून, असं झाला विषय.
ओके. तर दादा जास्त वेळ नाही घेत आहे कारण का तुम्हाला जेवायला जायचं आहे.
हा
अं, दादा मी बरेच वेळा बघितलंय की सोन्याला झुपायला नेताना ते म्हणजे कधीच बांधून नसतं, म्हणजे झुपल झुपून नाही नेत म्हणजे तिथे गाडी. का काय म्हणजे विषय तरी काय?
झोपून म्हणजे त्याची दोन हजार एकवीस ची दहशत आहे ना ती झोपल्या उड्या मारायची, म्हणून आम्ही जरा थोडासा आमच्यामध्ये पण थोडासा डर आहे त्याच्याबद्दल, का कधी उडेल कधी काय करेल, पण तो असा तसा सध्या काहीच करत नाही.
<laughs> ओके. ओके. म्हणजे झुपल्याच्या नंतर एकदा कधी उडी घेत असं?
झोपल्याच्या नंतर चारही तांगड्या उडवणार प्राणी आहे तो, पण आता काहीच
<laughs> म्हणजे एवढं वय झालंय तरी पण अजून अं, अंगामध्ये रग आहे.
अंगामध्ये म्हणजे आता जर आम्ही नसलो ना तर त्याला कुणी पण हात लावून दाखवायचा, कोणीच हात लावून हात लावू शकत नाही त्याला.
हम्म. काय बोलताय? म्हणजे तुमच्या सोबत एकदम आणि एकदम म्हणजे शांत.
हा एकदम म्हणजे एकदम प्रेमळ स्वभाव झालेला आहे त्याचा, कनेक्टेड झालेला आहे
ओके. आणि घरच्यांशी वगैरे कसं काही स्वभाव आहे?
घरच्यांशी म्हणजे सगळ्यांशी. आमच्या घरात जेवढे बी महिला आहेत तेवढे बिंदास कोणी पण सोडून न्यायचे, बारीक पोरापासून.
हम्म. ओके.
आणि दादा एक नवीन खरेदी बघायला भेटली तुमची सचिन म्हणून, काय?
सचिन पण मस्त पळतोय हल्ली, चांगला पळतोय.
ओके ओके. मग एक छोटे मोठे गुलाल सचिन वरती घेणार.
हा
आणि आता मला काय वाटतंय, तुम्ही बिनजोडला ठेवणार सोन्याला?
हा बिनजोडला आता तो खाली जाणारच कसा, आता त्याला विचारून जोड होणार नाही आपल्याला तर माहित आहे.
शंभर टक्के
आता तुम्हाला माहित आहे लेवल कुठली चालू आहे आणि आपण विचारायला गेलो तर आपल्या लोक याच्यातूनच काढणार आहेत.
शंभर टक्के.
तर तुम्ही खेळता कुठल्या गाडीने, आम्हाला कुठल्या बेसवर विचारायला आले, बरोबर का नाही?
हम्म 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 बरोबर, शंभर टक्के.
त्यासाठी आम्हाला विचारायला जात नाही.
ओके, तर मग आता असाच खेळ करत राहा. तुमचा सोन्या तर नाव करतोय, आणखी नाव करावा, महाराष्ट्रामध्ये करावा, भारतामध्ये करावा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद दादा.
ओके, धन्यवाद, thank you.
आपण कोरेगाव नाही
मित्रांनो टॉपचा स्पीड लावणारा सोन्या, तसेच या साईडला सुंदर. तर आता सुंदरबद्दल आपण माहिती घेणार आहोत.
तुम्ही सांगितलं ना.
तर नमस्कार दादा, काय नाव आपलं, कुठून आल्यात आपण?
नमस्कार, हरिश्चंद्र रतन पाटील. आम्ही खिडकाळी गावात आलो.
ओके, आणि आपला बैल कुठलं, कोणत्या गावचा आहे?
संग्राम कोरेगावकरनं घेतलेला आहे आपण, कोरेगाव
आंबेगावचा.
आंबेगावचा.
आंबेगावचा बैल आहे.
ओके, कुठून घेतलेला बोलले?
संग्राम भैया कोरेगाव.
ओके, कोरेगाववरनं घेतलेला आहे.
हा हा माझा मेवण्यांचा बैल आहे.
ओके, मेवण्याचा बैल. आणि दादा काय बोलता, आज एवढा सगळा नाव करतोय तुमचा हा नंदी, कसं वाटतंय?
हा आमचा आमचा अख्खे गावाचं नाव करतो, आमचा बी नातेवाईकांचं नाव करतो तो, आणि आम्ही बी त्याच्या पाठीमागे उभा आहे.
हम्म. ओके.
हां,
दादा आज बघायला गेलं तर एवढे सगळे म्हणजे बिनजोड झाल्या आणि एवढे सगळे गुलाल घेतोय, पैरा पण एकदम छान जुलून आलेला सोन्याचा, काय बोलताय पैऱ्याबद्दल?
जो बी पायरा भेटतो तो बी त्याला जुलूनच भेटतोय आणि त्याला सांभाळून पण घेतो तो.
ओके, शंभर टक्के.
हां, आणि आमचं नाव पण करतो तो.
हम्म.
आम्हाला कधी खाली बघायला लावला नाही त्यांनी.
ओके, तर कधी घेतलेला होता आपला बैल?
हां, आता झाला झाला दुसरा वर्षी.
ओके, दोन वर्ष. दोन वर्षामध्ये काय काय तुम्हाला आनंद दिले यांनी?
हे हे आणि जेवढा आनंद दिला तेवढा कोणीच दिला नाही आम्हाला आनंद.
बरोबर.
हां
आज बघायला गेलं तर सगळे नातेवाईक एकत्र येतात आपले, बैलगाडा क्षेत्रामध्ये सगळेजण एकत्र येतात.
हां,
आय
सगळं हो, सर्व एकत्र येतात. कोणी बोलतो नाही बोलतो तो पण ते इथे येऊन बोलतोय.
शंभर टक्के.
हां,
आणि काय अपेक्षा असणार आहेत येणाऱ्या कालामध्ये आपल्याला या नंदीकडनं?
याच्याकडनं भरपूर अपेक्षा आहे आम्हाला.
हा.
आता आमचा तो आता दुसरा वर्ष चालू आहे.
हम्म.
आम्हाला एक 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 पावरी चरायची आता.
शंभर टक्के. हळूहळू करून तुम्ही पायऱ्या चढतात गेल्या वर्षी.
हां, हळूहळू. आणि आम्हाला याच्याबद्दल गर्व नाही बैलाबद्दल कोणाचा.
ओके, कोणत्या खांदी पळवतो आपला बैल?
हां हा,
चारी खांदे
चारही खांदी.
चारी खांदी पलतोय.
ओके, म्हणजे कुठनं पण टाकला तरी येऊन सारखाच पळतो पण.
हा, सारखाच पलतोय. जसा बैल जसा बैल तसा पलतोय.
ओके, मग अशा वेळी म्हणजे तुम्ही कसं म्हणजे बघा आता बिनजोडला आपल्याला जर खेळवायचं असेल तर म्हणजे फिक्स खांदा म्हणजे कोणता असते याचा?
हा, डा उजवीतनं आतमधून पळायचं.
ओके, उजनीत उजवीत ना आतून टाकता.
हां,
आता डावीत आहे.
ओके, मग
डावीत पब्लिकवर
डावीत पब्लिकवर आहे, पब्लिकवर जास्ती पलतोय.
ओके
जसा पैरा असेल ना तसं टाकतो आम्ही.
हां
ओके. आणि पैऱ्याबद्दल काय बोलायला आजच्या, कारण का तुम्ही नेहमी बघायला भेटतं की आता दोन तीन मैदान बघायला भेटलं की सोन्यासोबत एकदम टॉपचा स्पीड लावला आणि एकदम भारी जुलून गाडी पळाली.
हां, बरोबर.
ओके, मग काय सांगता पैऱ्याबद्दल, कशी पळाली गाडी, आवडली का नाही तुम्हाला?
पायऱ्याबद्दल एक नंबर गाडी पळाली.
ओके, मग नियोजन वगैरे कसं केलं तुम्ही?
हां, नियोजन बियोजन आमचा तो दोन्ही धन्यांचा सेम आहे.
नियोजन सर्व आमचा सागर भटकंत बिंदास भोईर हे
हां,
ओके.
सर्व बघतात.
अ, कोणाच्या नावाने पलते गाडी आपली?
अनिल बाबू भाग्यंतर.
ओके. आणि याच्या व्यतिरिक्त आपले दुसरे कुठले बैल आहेत का?
बैल आहेत दोन तीन.
ओके.
आता नवीन.
आता एक नवीन घेतले, नवीन खरेदी झालेली आहे आता.
शिक्या घेतल्या आता नवीन नवीन खरेदी झाली.
ओके.
हं.
आणि दादा, तुमच्यासोबत एवढी सगळी मंडळी असतात, त्यांच्याबद्दल काय बोलताय? कारण का त्यांच्याशिवाय हा बैलगाडा क्षेत्रच नाहीये.
नाही, सर्व सर्व प्रेमाने येतात, सर्व कोणी खुशी खुशीने येतात, सर्व काम धंदा टाकून येतात.
सर्व पूर्ण गा आता जवळ जवळ शर्ती असल्या तर पूर्ण गावच येतो आमचा.
हम्म. बरोबर. खूप साऱ्या शुभेच्छा देईन तुम्हाला आणि नक्कीच आपला हा नंदी आहे ना असाच तुम्हाला गुलाल देत राहील आणि बिनजोडमध्ये राहत राहील.
नाही
काय वाटतं तुम्हाला, तुम्ही आता अं, बिनजोडमध्येच केलाल की कसं काय असणार नियोजन पुढचं?
चालेल. ना, आम्ही नेहमी बिंजोरमध्येच करणार.
ओके. तर खूप साऱ्या शुभेच्छा असतील आणि खूप सारं नाव करत राहील आपला हा सुंदर. अं, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.